राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत रविवारी तीन मार्चला नगर शहरातील दोनशे एक्क्याऐंशी पल्स पोलिओ बूथवर लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. यात मनपाच्या आरोग्य केंद्रांचाही समावेश आहे. तसेच चार मार्च ते आठ मार्च दरम्यान घरोघरी भेट देऊन पाच वर्षापर्यंतच्या बालकांना पोलिओची लस दिली जाणार आहे. शहरातील पंचेचाळीस हजार चारशे पंच्याण्णव बालकांना लस देण्याचे उद्दिष्ट आरोग्य केंद्रांना देण्यात आले आहे. मनपाच्या वतीने साठ हजार लसींची मागणी करण्यात आल्याची माहिती महापालिका प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी दिली. नगर शहरात बाळासाहेब देशपांडे रुग्णालयासह माळीवाडा येथील महात्मा फुले, बुरुडगाव रस्ता परिसरातील जिजामाता, तोफखाना, सावेडी, केडगाव, नागापूर, मुकुंदनगर या महापालिकेच्या सात आरोग्य केंद्रांवर आणि कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल अशा आठ ठिकाणी तसेच या केंद्रांच्या अंतर्गत दोनशे एक्क्याऐंशी ठिकाणी पोलिओ बूथ उभारण्यात येणार आहेत. त्यासाठी पाचशे बासष्ट कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. त्यानंतर घरोघरी भेटी देऊन लसीकरण करण्यासाठी एकशे पंचावन्न कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. शहरातील बसस्थानके, रेल्वे स्टेशन आदी ठिकाणी महानगरपालिकेकडून ट्रान्झिट बूथ उभारण्यात येणार आहेत. रात्रीच्या वेळी फुटपाथवर वास्तव्य करणाऱ्या बेघर कुटुंबातील बालकांना लस देण्यासाठी नाईट पथक नियुक्त करण्यात आले आहे. तसेच शहरात बांधकामे सुरू असलेल्या ठिकाणी, धार्मिक स्थळे, उद्याने, तात्पुरत्या वसाहती, झोपड्या आदी विविध ठिकाणी लसीकरणासाठी मोबाईल टीम नियुक्त करण्यात येणार आहे. शहरात पाच वर्षापर्यंतच्या बालकांना शंभर टक्के पोलिओ लसीकरण होण्यासाठी महापालिकेचे प्रयत्न आहेत. नागरिकांनी आपल्या पाच वर्षापर्यंतच्या बालकांना पोलिओ डोस द्यावा असे आवाहन प्रशासक जावळे यांनी केले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.